जातीवादी आमदारांनी सन्माननीय अजित पवार साहेबांकडे मागणी केली असेल किंवा भुजबळ साहेबांना याच्यामध्ये प्रतिनिधित्व देऊ नका आणि भाजपमधल्या बी काही जातीवादी आमदारांनी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी केली असेल की यांना प्रतिनिधित्व देऊ नका. 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार तयार होतो, तो त्याचाच कुठेतरी बदला घेण्यासाठी शरद पवारांनी हे केंद्रातून पडळकर साहेबांना थांबवण्याचं षडयंत्र केलं आहे. या राज्यामध्ये जरांगे नावाच्या छपरी माणसाला समोर करून ओबीसींना म्हणजे असुरक्षित करण्याचं काम, ओबीसीमध्ये दहशत माजवण्याचं काम शरद पवारांच्या आदेशानं, शरद पवारांच्या संरक्षणानं आणि शरद पवारांच्या रसदीवर झालेलं जरांगेचं आंदोलन. त्यामुळेच नक्कीच शरद पवारांचे सर्व आमदार जरांगेला सपोर्ट करत होते.
नमस्कार, मी विष्णू सानप, लेट्सअप मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी उपोषणाला बसलेले वाघमारे साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत. त्यांना मी काही प्रश्न विचारणार आहे. काय सांगाल तुम्ही? फार तुमचे आक्रमक स्टेटमेंट आम्ही पाहिलेत. छगन भुजबळ असतील आणि गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळा विस्तारामध्ये स्थान भेटलं नाही, त्यानंतर तुम्ही फार भडकलेत, फार आक्रमक झालेले आहेत. काय दुःख आहे?
नक्कीच या पूर्ण राज्यातील ओबीसी समाजाच्या भावना आहेत, कारण गेल्या 1.5 वर्षामध्ये जरांगे नावाच्या डुकराने जो हैदोस घातला होता या राज्यामध्ये, आणि ते जरांगे नावाच्या डुकराला थांबवायचं म्हटलं तर कुठेतरी चांगल्या माणसांनी कुठेतरी भूमिका घ्यावी लागत होती. त्यामध्ये या देशाचे ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील आणि एक आक्रमक ओबीसींचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांनी या राज्यामध्ये अनेक महाएल्गार सभा च्या माध्यमातून ओबीसींना कुठेतरी संरक्षण देण्याचं काम केलं, ओबीसींना अस्वस्थ करून ओबीसींना कुठेतरी ओबीसीच्या मनातील भीती काढण्याचं काम केलं. नाहीतर जरांगेंनी या बीड जिल्हा असेल आणि राज्यातील अनेक ठिकाणी गोरगरीब ओबीसीवर हल्ले करण्याचं काम, छोट्या छोट्या समाजातील ओबीसीतील छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचं काम, अति दहशतीमध्ये असणारा ओबीसी समाज ह्या दोन माणसांनी त्याला त्या दहशतीच्या बाहेर काढण्याचं काम केलं. आणि नक्कीच आमचं उपोषणाला असतील, समजा हे दोघं असतील, त्यानंतर आदरणीय पंकजाताई आहेत, धनंजयजी मुंडे असतील, ह्या सर्वांचं मोठं ह्या ओबीसींचं आरक्षण काही प्रमाणात वाचवण्यात आणि ओबीसीमध्ये जी घुसखोरी थांबवण्यासाठी जे काही निर्णय झालेत या सर्वांचं सुद्धा योगदान आहे. आम्ही उपोषण करत असताना आम्ही एक निमित्त मात्र आहोत, परंतु कुठेतरी कुठल्याही आरक्षणाला आंदोलकाला गॉडफादर लागतात, हे सगळे हे आमच्या पाठीराखे असल्यामुळं कुठेतरी आम्हाला सुद्धा याच्यामध्ये यश मिळालं आणि जरांगेचा आवाज बंद करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
पण भुजबळ साहेबांना मंत्रिपद का नसेल भेटलं?
नक्कीच आमचा आरोप आहे की जातीवादी आमदारांनी सन्माननीय अजित पवार साहेबांकडे मागणी केली असेल किंवा भुजबळ साहेबांना याच्यामध्ये प्रतिनिधित्व देऊ नका आणि भाजपमधल्या बी काही जातीवादी आमदारांनी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी केली असेल की यांना प्रतिनिधित्व देऊ नका, कारण त्यांनी ते समाजाच्या भावना सभागृहात मांडणारे दोन नेते आहेत आणि ते वारंवार मांडले असते त्यांनी की ओबीसीवर कुठं अन्याय होत असेल तर ते बोलले असते किंवा ओबीसींच्या हक्कासाठी पुन्हा भांडत राहिले असते. त्यामुळे ओबीसींचा आवाजच सभागृहात ठेवायचं नाही हे प्रस्थापित मराठ्यांचं आणि प्रस्थापित मराठा आमदारांचं मोठं षडयंत्र आहे. ते त्या षडयंत्राला हे बळी ठरलेत आणि नक्कीच 12 तारखेला दिल्लीमध्ये अजित पवार असतील, शरद पवारांची भेट झाली, यामधून नक्कीच शरद पवारांच्या तुतारीचा हा पराक्रम आहे. शरद पवार आणि अजित पवार एकच असल्याचं याच्यामधून निष्पन्न होतंय. कारण 12 तारखेला गेल्याच्या नंतर सगळे निर्णय चेंज झाले आणि भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळणार होतं, ते मंत्रिपदापासून भुजबळ साहेबांना थांबवलं आणि त्यानंतर नुकतीच त्या 2-5 दिवसापूर्वी पडळकर साहेब शरद पवारावर बोलताना त्यांची घसरली होती किंवा 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार तयार होतो, तो त्याचाच कुठेतरी बदला घेण्यासाठी शरद पवारांनी हे केंद्रातून पडळकर साहेबांना थांबवण्याचं षडयंत्र केलं आहे. म्हणजे खरोखरच शरद पवार हे 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार तयार होतो हे सिद्ध त्यांनी करून दाखवलं. शरद पवार हे कुरापतीच आहेत आणि त्यांच्या कुरापती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत जाणार नाहीत.
तुम्ही आता जरांगे पाटील असतील त्यांच्याबद्दल किंवा आता शरद पवारांबद्दल तुम्ही एकदम खालच्या शब्दामध्ये त्यांच्यावर टीका करता, हे का बरं नेमका एवढा राग का आहे?
या राज्यामध्ये जरांगे नावाच्या छपरी माणसाला समोर करून ओबीसींना म्हणजे असुरक्षित करण्याचं काम, ओबीसीमध्ये दहशत माजवण्याचं काम शरद पवारांच्या आदेशानं, शरद पवारांच्या संरक्षणानं आणि शरद पवारांच्या रसदीवर झालेलं जरांगेचं आंदोलन, त्यामुळेच नक्कीच शरद पवारांचे सर्व आमदार जरांगेला सपोर्ट करत होते, जरांगेंना रसद देत होते आणि वारंवार जरांगेला जाऊन भेटून, ज्यामध्ये रोहित पवार असेल, राजेश टोपे असेल, अनेक आमदार रोहित पवार थोड्या मताने हुकले, नाही तर रोहित पवारांचा सुद्धा आम्ही पराभव आमच्या ओबीसीनं केलेलाच होता, परंतु आम्ही राजेश टोपे नावाच्या जातीवादी आमदाराला घराचा रस्ता दाखवलेला आहे. तो खुद माझ्या मतदारसंघातला आहे आणि राजेश टोपे येणाऱ्या काळात तुम्हाला आयुष्यात कधीही आमदार झालेला दिसणार नाही, कारण आजपर्यंत ओबीसींच्या जीवावर निवडून यायचं आणि ओबीसींच्याच पाठीत खंजीर खुपसण्याचं काम ह्या शरद पवारांसारख्या माणसाच्या पक्षानं आणि शरद पवारांच्या आमदारांनी आजपर्यंत केलं. त्याचंच प्रत्यय म्हणून ओबीसी समाजाने महायुतीला निवडून देण्याचं काम केलं. फक्त खंत एकच आहे की ओबीसींचे जसं पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्याप्रमाणे छगन भुजबळ साहेबांना आणि पडळकर साहेबांना या सभागृहात स्थान मिळालं पाहिजे होतं, मंत्रिमंडळ मिळालं पाहिजे होतं, कारण त्या सर्व ओबीसी समाजाच्या भावना आहेत, आमच्या एकट्याच्या नाहीत. आम्ही ओबीसी समाजाच्या भावना आपल्याकडं व्यक्त करत आहोत. आणखीसुद्धा या राज्यातील मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी विचार करावा आणि येणाऱ्या काळात ह्या दोघा आक्रमक नेत्यांना तुम्हाला जर येणाऱ्या काळात असंच तुमचं सरकार ठेवायचं असेल, येणाऱ्या काळात ओबीसी समाज तुमच्या पाठीशी ठेवायचा असेल, तर तुम्हाला या दोघांना सभागृहात घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. त्यांच्यावर अन्याय म्हणजे ओबीसीवर अन्याय आहे. नक्कीच येणाऱ्या काळात हे तुम्हाला ओबीसीमधून असंतोष दिसणार आहे.
नवनाथ आबा, म्हणजे पुन्हा तोच प्रश्न मी तुम्हाला रिपीट करतो. नवनाथ आबा असे बोलत नव्हते, एवढे चिडत नव्हते, एवढ्या खालच्या पातळीवरची भाषा वापरत नव्हते. हल्ली काय झालंय नेमकं, फार चिडताय तुम्ही आणि फार खालच्या भाषेत टीका करताय?
कारण असं आहे की आम्हाला ज्यांनी धीर दिला, आमच्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला, आम्हाला पाठिंबा दिला आणि ज्या माणसांनी खरंच त्यांचं योगदान आहे, जसं मुंडे साहेबांचं काम होतं, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबां आणि भुजबळ साहेबांची जोड होती. आज कुठेतरी एक ज्युनियर मुंडे साहेबाप्रमाणे काम करणारा ज्युनियर भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रभर काम करत असताना एक सिनियरला आणि ज्युनियरला दोघांना डावलल्यामुळं ह्या ओबीसी समाजाच्या भावनात आणि त्या तीव्र भावना आम्ही तुमच्या प्रसारमाध्यमासमोर मांडल्याच पाहिजे आणि तरच ह्या नेत्यांना कळल, देवेंद्र फडणवीस साहेबाला कळल किंवा अजित दादांना कळल, यांना कुठेतरी सद्बुद्धी देवा आणि आणखीसुद्धा यांना कुठेतरी स्थान ह्या लोकांनी नेत्यांनी दिलं पाहिजे अशी आमची भावना आहे.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे, यावर काय मत आहे आणि तुमच्या आंदोलनाची काय दिशा असणार आहे?
जरांगे पूर्ण संपलेला आहे, जरांगेकडे माणूससुद्धा राहिलेला नाही, जरांगेला झोप येत नाही म्हणून कुठेतरी नौटंकी आणि स्टंट करण्यासाठी जरांगेने ते कुठेतरी 25 तारखेला उपोषणाला बसण्याचं, हत्यार उपोषणाचं काम केलं आहे. परंतु मला वाटत नाही जरांगे बसल आणि जरांगेला आता खरंच आंतरवाली सराटीतील लोक जरांगेच्या बुडावर लात घालून बाहेर काढलं पाहिजे जरा आंतरवाली सराटीतल्या, कारण आंतरवाली सराटीमध्ये 80% आसपास ओबीसी दलित मुस्लिम समाज आहे, मराठा समाज अत्यंत कमी आहे आणि या समाजाला गेल्या 1.5 वर्षापासून वेठीस धरल्या जाते. राज्यातून घोळकीची आणि झुंडशाहीच्या गाड्या घोड्या तिथं येऊन त्या OBC, SC, ST, मुस्लिम समाजाला त्याचा त्रास होतोय, शाळकरी मुलांना त्रास होतोय, शाळकरी मुलींना त्रास होतोय आणि जे मजूर वर्ग असतील जाणाऱ्या येणाऱ्या महिलांना सुद्धा त्रास होतो. रस्त्याने रस्ता छोटा आहे आणि हजारो गाड्या त्या जरांगेकडे भेटायला जातात, कारण यांचे वाळू उटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले, वाळूवाले सगळे यांचेच आहेत. हे यांच्या गाड्या घोड्या सगळ्या घेऊन ताफा तिथं घेऊन जातात आणि जरांगेचं समर्थन करण्याचं काम करतात. खरं तर जरांगेच्या मागं खरा मराठा आणि अभ्यासू मराठा आता राहिलेला नाही. कुठेतरी गुटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले स्वतःचे घालून बाहेर काढलं पाहिजे जरा आंतरवाली सराटीतल्या, कारण आंतरवाली सराटीमध्ये 80% आसपास ओबीसी दलित मुस्लिम समाज आहे, मराठा समाज अत्यंत कमी आहे आणि या समाजाला गेल्या 1.5 वर्षापासून वेठीस धरल्या जाते. राज्यातून घोळकीची आणि झुंडशाहीच्या गाड्या घोड्या तिथं येऊन त्या OBC, SC, ST, मुस्लिम समाजाला त्याचा त्रास होतोय, शाळकरी मुलांना त्रास होतोय, शाळकरी मुलींना त्रास होतोय आणि जे मजूर वर्ग असतील जाणाऱ्या येणाऱ्या महिलांना सुद्धा त्रास होतो. रस्त्याने रस्ता छोटा आहे आणि हजारो गाड्या त्या जरांगेकडे भेटायला जातात, कारण यांचे वाळू उटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले, वाळूवाले सगळे यांचेच आहेत. हे यांच्या गाड्या घोड्या सगळ्या घेऊन ताफा तिथं घेऊन जातात आणि जरांगेचं समर्थन करण्याचं काम करतात. खरं तर जरांगेच्या मागं खरा मराठा आणि अभ्यासू मराठा आता राहिलेला नाही. कुठेतरी गुटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले स्वतःचे चुकीचे धंदे, काळे धंदे लपवण्यासाठी जरांगेच्या आडून तिथं जरांगेच्या समर्थन करण्याचं काम करतात. त्यामुळे जरांगेचं आंदोलन आता सबसेल फेल होणार आहे. जरांगेच्या माध्यमातून मराठा समाजाला मोठा फटका बसलेला आहे. EWSचं आरक्षण गेल्यामुळं पोलीस भरतीमध्ये सुद्धा जरांगेमुळे त्यांना फटका बसलेला आहे, मेडिकल भरतीमध्ये फटका बसलेला आहे आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेमध्ये मराठा समाजाचं अतोनात नुकसान झाले. आज कुठल्या तरी मी चॅनललाच बघितलं की लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाही चॅनलला बघितलं की ज्यामध्ये मराठा समाजाचे बरेचसे आमदार कमी झालेत, म्हणजे हे पूर्ण श्रेय जरांगेला जाते. ओबीसी जरांगे जितका ओबीसीवर खालच्या पातळीत बोलन तितका नक्कीच येणाऱ्या काळात ओबीसी जागा होईल आणि ओबीसी ह्या प्रस्थापित निजामी मराठ्यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आबा, हे कधी थांबवायचं? जाती जातीमध्ये गावागावामध्ये भांडणं झालेली आहेत, आता एक थांबवायचं कधी आहे?
सुरुवात प्रस्थापित आणि निजामी मराठ्यांनी सुरू केले, सुरुवात त्यांनी बंदसुद्धा त्यांनी करावं. ओबीसी समाजावर अनेक ठिकाणी मारहाण करण्याचं काम, हल्ले करण्याचं काम केलं. आपण चुकीच्या गोष्टीचं कधी समर्थन केलं नाही. चुकीला चुकी आणि खऱ्याला खरं मानणारे माणसं आहोत.
तुम्ही पहिलं पाऊल टाकणार की नाही हे सगळं कमी करण्यासाठी?
नाही, पण त्यांच्याकडून आणखी सुरूच आहे ना जातीवाद अनेक गावामध्ये. आज मागच्या काही 10-15 दिवसापूर्वी काही ठिकाणी समजा ठीक आहे, गुन्हेगार गुन्हेगार असतो, परंतु सुरेश धस असेल जातीवादी, संदीप क्षीरसागर असेल, हे बालीस आमदार येतो आणि कुठतरी धनंजय मुंडे साहेबावर, पंकजाताईवर आरोप करायचे आणि प्रसिद्धी मिळवायची आणि कुठतरी समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, कुठतरी एखाद्या घटनेला जाती रंग द्यायचा दिलं नाही पाहिजे. ती घटना घटना असते, आरोपी आरोपी असतात आणि गुन्हेगार गुन्हेगार असतात. ज्याची त्याला कायदा आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार सर्वांना नक्कीच त्याच्यामध्ये शिक्षा होऊ शकते तपास लागल्याच्या नंतर. परंतु एखाद्या माणसाला बदनाम करून त्याचं करिअर खराब करण्यासाठी, त्यांना मंत्रिपद मिळू नये यासाठी सुपारी घेऊन जर वाजवायचं काम जर सुरेश धसांसारखे वरिष्ठ आमदार जर करत असतील तर मला अशा भामट्यांची क्यू येते.